नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहोत मुंबई केसरी भिवंडी येथे आज होणाऱ्या मैदानासाठी. सर्व नामांकित बैल आले आहेत आजच्या मैदानामध्ये. रायफलसुद्धा आलेला आहे, सर्व बैलंसुद्धा आलेले आहेत आणि थोड्याच वेळात मैदानसुद्धा चालू होणार आहे. बरेच नामवंत बैल आलेले आहेत आजच्या मुंबई केसरी मैदानासाठी. थोड्याच वेळाने मैदानाला सुरुवात होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. कोण कोण येणार आहे केसरीमध्ये ती व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे थोड्याच वेळात. बघू शकता, सुंदर अशा फाट्या एक समान आहेत. सुंदर असं मैदानाचं नियोजन झालं आहे. प्रथमच वर्ष आहे, परंतु असं वाटत नाही की हे पहिलंच वर्ष आहे या मैदानाचं. खूपच मुंबईमध्ये प्रथमच होतं आहे असं मुंबई केसरी. सुंदर असं मैदान आहे. थोड्याच वेळात मैदान चालू होणार आहे. धन्यवाद.